सध्या महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींवर तसेच महिला अत्याचाराचे प्रमाण वाढले असताना सातारा पोलिसांनी यावर नियंत्रण आणण्यासाठी एक नामी शक्कल लढवली आहे, ती म्हणजे अभया प्रकल्प. राज्यात महिला सुरक्षित संदर्भात प्रश्न उपस्थित होत असताना सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी जिल्हा पोलीस दलात महिला युवती सुरक्षेसाठी अभया प्रकल्प कार्यान्वित केला आहे. अडचणीत असलेल्या महिलांना पोलीस तत्पर मदतीसाठी सज्ज राहणार असल्याचा हा उपक्रम प्रत्यक्षात सुरू झाला आहे. सातारा जिल्ह्यातील महिलांमध्ये आत्मविश्वासपूर्ण, भयमुक्त वातावरण तसेच चैतन्य निर्माण होण्यासाठी अभया महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. सातारा जिल्ह्यातील रिक्षा, एस टी, वडाप तसेच बस स्टँड व अन्य महत्त्वाच्या ठिकाणी पोलिसांनी स्कॅन करण्यासाठी क्यू आर कोड बसवले आहेत, जे स्कॅन करून तात्काळ पोलीस कंट्रोल रूमला एकशे बारा स्वरूपात माहिती ऑनलाईन स्वरूपात पोहोचवतात. यासाठी कोणत्याही ॲपची गरज नसणार. स्कॅन करून तात्काळ काही मिनिटांमध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचणार व मदतीला उपस्थित राहणार आहेत. यामध्ये महिला व युवतींना याचा लाभ घेता येणार आहे. याबाबत पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी अधिक माहिती दिली. सोबत महिला पोलीस कर्मचारी यांनी देखील उपक्रम कसा राबविण्यात येणार आहे याबद्दल खास प्रात्यक्षिक दाखवले. एकंदर सातारा पोलीस दल हा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून सामान्य जनतेची अपेक्षा नक्कीच पूर्ण करेल. तसेच अभया प्रकल्पातून अडचणीतून असलेल्या महिलांना नक्कीच मदत मिळेल अशी अपेक्षा करण्यास काहीच हरकत नाही.
चव्हाण डायल वन वन टूमध्ये कार्यरत आहे. आपल्या माननीय पोलीस अधीक्षक एस पी साहेब श्री समीर शेख यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये अभया नावाचा एक प्रकल्प राबवत आहोत. तो स्पेशल महिलांसाठी आहे, जेणेकरून एखादी महिला अडचणीत सापडली असेल आणि तिला तात्काळ मदत हवी असेल, ती ज्या ॲटोमध्ये किंवा आणखी दुसऱ्या बसमध्ये वगैरे बसली असेल तर त्यामध्ये आपला एक क्यू आर कोड लावलेला असतो. मग तो ती सदरची महिला तो क्यू आर कोड स्कॅन करणार आणि पाठवून देणार आमच्या या सिस्टीमवरती. मग आमची महिला अंमलदार त्याच्यावरती तात्काळ कारवाई करणार. मग संबंधित महिला कोणत्या ठिकाणी आहे त्याची माहिती घेणार आणि आमची जी पोलीसची जी व्हॅन आहे ती त्या ठिकाणी कॉल करून तात्काळ म्हणजे त्या महिलेला जेवढ्या तात्काळ मदत मिळेल याची आम्ही कारवाई करणार.
नमस्ते, मी एल पी सी अठरा सोळा दीक्षित बोलते. आपला हा डायल वन वन टू किंवा नि आपल्या अभया हा प्रकल्प खूप लेडीजसाठी खूप महत्त्वाचा, म्हणजे खूप इमर्जन्सी हा रिस्पॉन्स आहे रिस्पॉन्स आहे. आणि ज्या महिलांना त्या संकटात आहेत किंवा त्यांना कोण त्रास देते, कॉलेज असो किंवा अदरवाईज आपल्या सार्वजनिक ठिकाणी किंवा कुणा कुठे अपघात वगैरे झाला काही असेल, किंवा जास्त करून महिलांसाठी हा अभया हा खूप महत्त्वाचा क्यू आर कोड आहे. महिलांनी जर त्या क्यू आर कोडवरती जर स्कॅन करून संबंधित जर मदत मागवली तर त्या ठिकाणी आपले कर्मचारी ते डायल वन वन टूला आहेत, तर त्या महिलेला तात्काळ आपले कर्मचारी मदत करतात. त्या ठिकाणी पोलीस व्हॅन तात्काळ पाठवली जाते, त्या त्या संदर्भात त्यांची माहिती घेतली जाते आणि त्या ठिकाणी आपले कर्मचारी तात्काळ पाठवून त्यांना व्यवस्थित मदत दिली जाते. शक्यतो जेवढी होता होईल एवढी तात्काळ त्यांना मदत दिली जाते.
सर, अभय प्रकल्प सुरू झालेला आहे सातारामध्ये, काय सांगा?
सातारामध्ये अ, अभया प्रकल्प आपण सुरू केलेला आहे. याच्यामध्ये अ, जिल्ह्यामध्ये जे महिला आहे, जे प्रवास करत असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. याच्यामध्ये महिले अ, जर प्रवास करत असतील आणि प्रवास करताना जर त्यांना वाटलं की कुठे अ, त्यांना भीती आहे किंवा त्यांचा कुणी पाठलाग करत आहे किंवा कुठला तरी त्रास आहे, तर त्या अ, वाहनमध्ये आत काय क्यू आर कोड आम्ही लावून देणार आहोत आणि त्या क्यू आर कोडला स्कॅन केल्यानंतर कुठलाही ॲप डाउनलोड न करता थेट त्याचे गुगल लोकेशन जो आहे तो आपल्या कंट्रोल रूमला डायल एकशे बारामध्ये येणार आहे. त्यानंतर त्या महिलेला कॉल जाईल. त्या महिलाने जर फोन उचलला तर तिच्याशी हे खात्री करून अ, आपण घेणार आहे की नेमकं अडचण काय आहे. परंतु जर ती बोलू नाही शकली तर तात्काळ त्या ठिकाणी ड्रायव्हरशी बोलणं होईल, कारण त्यांचे सगळे डेटाबेस आमच्याकडे असणार आहे आणि तातडीने आमची टीम त्या ठिकाणी जाईल आणि त्या महिलेच्या अ, सुरक्षेसाठी जे काही उपाययोजना त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे ते सगळे उपाययोजना ते घेणार आहे.
सर, हे कुठं कुठं क्यू आर कोड आपण बसवलेले आहे?
सातारामध्ये आतापर्यंत सुरुवातीला नऊ हजार ऑटो रिक्षे जे आहेत त्यांना आम्ही टार्गेट केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास दोन हजार पाचशे ऑटो रिक्षा आतापर्यंत कव्हर झालेले आहे, त्यांचे रजिस्ट्रेशन आमच्याकडे झालेलं आहे. उरलेली आम्ही तातडीने आता करून घेतोय. अ, त्यानंतर अ, पुढच्या टप्प्यात अ, आपल्याकडे जे वडापचे गाड्या आहेत, टेम्पो आहे, एस टी बसेस आहे, ह्यांना देखील आम्ही याच्यामध्ये कव्हर करणार आहे.
आता त्या महिलेसाठी मला खूप मजा आहे.
ओके, समजलं.
अभया, सातारा पोलिसांचा अभिनव उपक्रम अभया.